मित्रांनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे पुण्याजवळील भव्य दिव्य स्वस्त आणि मस्त असा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. आणि हा जो प्रोजेक्ट आहे पुणे हडपसर पासून अवघ्या 30 ते 40 मिनिटांच्या अंतरावर आहे आणि उरुळी कांचन गावापासून अगदी 3 ते 4 मिनिटांच्या अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं स्वतःचं हक्काचं घर खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हा प्रोजेक्ट हडपसर शहराजवळ असल्याकारणाने या ठिकाणी शिक्षणाच्या, व्यवसायाच्या आणि नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध झालेल्या आहेत. मित्रांनो, या प्रोजेक्टपासून लोणी काळभोरमधील MIT university, त्याचबरोबर विश्वराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अगदी जवळ आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टजवळ दळणवळणाची सर्व साधने उपलब्ध झालेली आहेत, जसं की रेल्वे सेवा असेल, बस सेवा असेल. त्याचबरोबर या प्रोजेक्टपासून प्रस्तावित पुरंदर एअरपोर्ट अगदी 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. तर हा आहे आपला सर्वांग सुंदर आणि सर्व ॲम्युनिटीजने सुसज्ज असलेला शंभो डेव्हलपर्स निर्मित तुकाई पार्क हा भव्य दिव्य असा 5.5 एकरामधील 180 गुंठ्यांचा प्रोजेक्ट. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये तुम्ही पाहू शकता 2 एंट्रन्स गेट देण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर 2 एंट्रन्स रोड देण्यात आलेले आहे. आणि फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय रोडच्या दोन्हीही साईडला झाडांची लागवड करण्यात आलेली आहे, स्ट्रीट लाईट देण्यात आलेली आहे, ड्रेनेजची सेपरेट लाईन दिलेली आहे, नळाचं सेपरेट कनेक्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण प्रोजेक्टला तार कंपाऊंड देण्यात आलेले आहे. हा जो प्रोजेक्ट आहे अगदी निसर्गरम्य परिसरामध्ये हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टच्या आजूबाजूला तुम्ही बघितलात तर भरपूर हिरवळ आहे. या ठिकाणी भरपूर मुबलक प्रमाणात पाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे प्रस्तावित रिंग रोड टच हा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे भविष्यामध्ये या ठिकाणी प्लॉट खरेदी केलात तर तुम्हाला भरपूर रिटर्न्स या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता मी हडपसरहून उरुळी कांचनला निघालेली आहे साईटला व्हिजिट देण्यासाठी आणि आता मी प्रत्यक्ष साईटला व्हिजिट देणार आहे आणि या साईटची संपूर्ण माहिती मी घेणार आहे. चला तर मग आता आपण भेटूयात पुढे डायरेक्ट साईटवरती.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, market N Much More आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे प्लॉटिंगचा व्हिडिओ. आणि हे प्लॉटिंग कुठे आहे, किती एकरामध्ये हे प्लॉटिंग आहे आणि पुण्यापासून किती अंतरावर आहे, ही सगळी डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत निखिल सर आहेत. नमस्कार सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
तर सर, आपला हा जो प्रोजेक्ट आहे, साधारण किती एकरामध्ये हा प्रोजेक्ट आहे?
हा शंभर डेव्हलपर्स निर्मिती तुकाई पार्क हा प्रोजेक्ट उरुळी कांचनपासून अगद्या 2 किलोमीटरच्या अंतरावर पडतो.
अच्छा.
हा शिंदवणे एरियामध्ये पडतो आणि हा पूर्ण प्रोजेक्ट 5.5 एकरमध्ये आपण बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण 180 गुंठ्याचा हा प्रोजेक्ट आहे पूर्णपणे.
अच्छा. हं, हं, हं.
हे आपलं शिंदवणे पुरंदर एअरपोर्ट अवघ्या 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि अगद्या 15 मिनिटामध्ये आपण पुरंदर एअरपोर्टवरती पोहोचू शकतो.
हं, हं, हं.
आणि इथं प्रस्तावित रिंग रोड आपल्याला गेला आहे.
अच्छा.
हा जो शेवटचे प्लॉट्स दिसतात आहेत, त्या प्लॉटमधनंच आपला रिंग रोड गेलेला आहे.
हं, हं, हं. अच्छा. अच्छा, म्हणजे रिंग रोड टच म्हणता येईल आपल्याला हा प्लॉट.
हो, रिंग रोड टच आहे अख्खा प्रोजेक्ट.
ओके.
आणि हा पूर्ण रिंग रोड जो होणार आहे त्याच्यामुळे ह्या प्लॉटची व्हॅल्युएशन काही वर्षांनी अजून 3 ते 4 पटींनी वाढणार आहे.
हं. म्हणजे फायद्याची गुंतवणूक असणार आहे.
हा खूपच फायदेशीर गुंतवणूक.
फ्युचरमध्ये तुम्हाला प्रॉफिट देणारा हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे तुम्ही जर इथं गुंतवणूक केला तर तुम्हाला 3 पट 4 पट याच्यामध्ये प्रॉफिट होणार आहे. तर तुम्ही बिनधास्तपणे या ठिकाणी येऊ शकता आणि या ठिकाणी प्लॉट खरेदी करू शकता. सर, याचे साधारण रेट काय काय कोट केलेले आहेत आपण?
हा आपण सध्या 399मध्ये आपण हा प्लॉट आहे आणि त्याची 50% रक्कम भरल्यानंतर आपण त्यांना बाकीची उर्वरित रक्कम हप्त्याने देत आहोत आणि त्याला हप्त्याची सुविधा दिलेली आहे आणि त्याला व्याज 0%, त्याला बिना व्याजी आम्ही त्यांना मुदत देणार आहोत.
ओके. हं, हं. ओके, म्हणजे हप्त्याची सुविधा देखील आहे आपल्याकडे. अच्छा, म्हणजे 0% व्याजदरावर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या घराचं स्वप्न शंभो डेव्हलपर्स निर्मित तुकाई पार्कमध्ये पूर्ण करता येणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि सुंदर असं तुमच्या स्वप्नातलं घर या ठिकाणी बुक करा. सर, प्रोजेक्ट तर अगदी छान आहे. उरुळी कांचनपासून अगदी 2 मिनिटाच्या 5 मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे.
Thank you.
तर मग या ठिकाणी जर आपले ऑडियन्स कोणी खरेदी करायचं म्हटले तर मग पाण्याची, लाईटची, रस्त्यांची वगैरे काय सुविधा इथे दिलेली आहे?
आता तुम्ही बघू शकता तिथं बोरचं कनेक्शन आहे आणि इथं 24 तास पाण्याची सोय आहे आणि आम्ही प्रत्येक प्लॉटला पाणी दिलेलं आहे आणि 24 तास पाण्याची काही कमतरता नाही आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुमचा स्वतःचा बोर आहे. अच्छा, मुबलक प्रमाणात पाणी आहे या ठिकाणी.
हो हो हो.
ओके.
20 फुटी रस्ता, इंटरनल 20 फुटी डांबरीचा रस्ता आहे आणि लाईटीचं पूर्णपणे कनेक्शन दिलेलं आहे, स्ट्रीट लाईट्स, आणि पूर्ण तार कंपाऊंड दिलेला आहे जो आपण शेवटपर्यंत बघू शकता.
ओके. ओके. आणि अच्छा, टोटल प्रोजेक्टला तार कंपाऊंड दिलेला आहे.
हो हो, पूर्ण कंपाऊंड आणि प्रत्येक प्लॉटला आपण मार्क केलेला आहे, डिमार्केशन केलेलं आहे.
Okay okay.
आपण बघू शकता की प्रत्येक प्लॉटमधनं आम्ही ट्री प्लांटेशन केलेलं आहे आणि हो, दोन्ही साईडनी ट्री प्लांटेशन केलेलं आहे.
अच्छा, रोडच्या दोन्ही साईडनं प्लांटेशन केलेलं आहे. राईट, सुंदर.
जे प्रत्येक प्लॉटमधनं हे प्लांटेशन गेलेलं आहे, त्याच्या ड्रिपच्या सहाय्याने प्रत्येक झाडांना पाणी देत आहोत आम्ही.
ओके. राईट.
तर सर, आपला हा जो प्रोजेक्ट आहे अगदी सुंदर आहे, सगळ्यांना आवडेल असा हा प्रोजेक्ट आहे. मात्र या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी कशी आहे मग?
आता आपण बघू शकता की इथनं शिंदवणेतनं हा रोड आहे जो कनेक्ट करतो आणि हा प्रपोज PMRDAचा रोड आहे जो म्हातोबा आळंदी आणि कुंजीरवाडीला मिळणार आहे.
ओके. ओके.
तर जे जे कुठलं ट्रॅफिक आहे ते सगळं म्हातोबा आळंदी, कुंजीरवाडी, मग तिथनं पुणे सोलापूर हायवेला हे होणार आहे.
अच्छा. ओके.
आणि आपण बघू शकता की या रोडपासून की आपण दोन एंट्री पॉईंट्स ठेवलेले आहेत, दोन गेट्स आहेत जे आपल्याला प्लॉटच्या आतमध्ये लीड करतं.
ओके. ओके. तर फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता हडपसरपासून अगदी 30 ते 40 मिनिटांच्या अंतरावर, उरुळी कांचनपासून 5 मिनिटांच्या अंतरावर आणि प्रस्तावित पुरंदर एअरपोर्टपासून अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये हा प्रोजेक्ट आहे. कमीत कमी 2 लाख रुपये भरून तुम्ही या ठिकाणी प्लॉट खरेदी करू शकता. तर सुंदर असा हा प्रोजेक्ट आहे. एकदा नक्की तुम्ही या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातल्या घराचा प्लॉट या ठिकाणी तुम्ही बुक करा.